त्यांना तुम्ही कायमस्वरूपी रोजगार द्या.
आणि प्रशिक्षण दिल्यानंतर त्यांनी काहीतरी शिकवावं लागतं, पण आम्ही स्वतः तिथं अग्रेसरपणाने काम करत आहोत.
आणि त्यांचं जी आर मध्ये उल्लेख होणार.
आम्हाला प्रशिक्षण कोणीही दिलं नाही तिथं. प्रशिक्षण नावाची गोष्ट
नवीन जी आर कुठे आहे? तो काय जी आर काढला नवीन?
आहे ना
हा,
आणि त्याच्यामध्ये त्यांनी टाकलं की पुन्हा नंतर या पाच महिन्यानंतर तुम्ही आमच्याकडे नोकरी मागायला येऊ नका, आम्ही तुम्हाला प्रशिक्षण दिलंय, आम्ही तुम्हाला नोकरी दिली नाही.
आणि ते प्रमाणपत्र देतात त्याच्यावर डायरेक्ट उल्लेख आहे, हे प्रमाणपत्र शासकीय कुठेही तुम्हाला वापरता येणार नाही म्हणून उल्लेख आहे डायरेक्ट सर त्याच्यावर. प्रमाणपत्रावर तुम्ही नोकरी मागू शकत नाही.
त्या प्रमाणपत्राला न्यावं कुठं हे सांगा.
तुमचा निवडणुकीपुरता वापर करून घेतला,
बस, अगदी बरोबर.
याच्यावर काहीतरी आता करावं लागतं साहेब.
आमचा कार्यक्रम करायसाठी वापर करून घेतला.
या प्रशासनाचं करायचं काय?
नाही पण
प्रशिक्षण नको, रोजगार हवा.
रोजगार हवा, रोजगार हवा. हे किती महिने मागच्या वेळी चालू झालं, सुरू झालं तारीख ते
जुलै
सहा
जुलै
जुलै दोन हजार चोवीस
नऊ
नऊ. खरं ऍक्च्युली कामावर चालू का प्रत्यक्ष चालू केलं ऑगस्ट मध्ये.
आठ ऑगस्ट
हे एजन्सी कोण होती, कोणाच्या थ्रू केली सगळं?
नाही सर, त्यांनी डायरेक्ट भरती केली.
फॉर्म भरून फॉर्म भरून घेतले आणि कौशल्य विकासच्या माध्यमातून त्यांनी
कौशल्य विकास आणि पगार कशात निघाला, कोणाकडे?
कौशल्य
कौशल्य विभागावर मंगल प्रथम मंत्री आहेत त्यांच्या मार्फत हे झालेले आहे.
डीबीटी. हा, माहिती माहिती. योजना सरकारच्या पोचवायसाठी असंच होतं ना.
येस येस. आणि आता काल परवा एक बाल युवकांसाठी बी चार हजार दर महिन्याला ते पण हे केलेले.
आता ते रद्द झालेली लाडकी बहीण तुम्हाला विचारणार आहे माझं रद्द का झालं म्हणून.
हा, मग ते म्हणजे सगळ्यांच्या आयुष्यांचा खेळण्याचा प्रयत्न केला या सरकारने.
बाकी सगळं नाही दिलं तर चालेल साहेब, पण हाताला रोजगार द्यावा लागेल.
येस.
ठीक आहे, आम्ही बांधतो बाजू तुमची.